मेरी दिल की चाहत दीवानी है, दीवानी। एक कांदा चिरून घेते. तर चला, आपण आज मस्त छान असं गावरानी पद्धतीचे भरीत करतोय. छोटे वांगे भाजतो, हिरवे छोटे वांगे. तर वांगे चार वांगे घेतलेले, म्हणजे छोटे छोटे हिरवे वांगे घेतले होते, ते भाजून घेतले चांगले. वांगे भाजून घेतलेले आणि वांग्याचं हे बघा असं हे करून घेतलेले आहे, छिलटे वगैरे काढून घेतलेले. नवीन असतील तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो.
वांगे दाखवते मी तुम्हाला, छोटे छोटे मिनी वांगे घेतले होते मी भरीत करण्यासाठी. खूप छान असं भरीत लागतं त्याच्यावाला. हे बघा, मी अशा पद्धतीचे वांगे घेतले होते छोटे छोटे, दाखवते तुम्हाला. हे अशा पद्धतीचे वांगे मी भाजून घेतलेले आहे आणि भाजून बघा असे मस्त झालेले आहे. थंडीमध्ये खूप छान लागतं भरीत असं. भरीत म्हणजे छोटे वांग्याचे असो की मोठे वांग्याचे असो, भरीत तर खूप छान लागतं खायला. नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. आता मी याच्यामध्ये घेतलेले आहे आपले हे दोन मिरची घेतलेले आहे, बस फक्त दोन मिरची आणि बाकी सात आठ लसूणचे पाकड घेतलेले आहेत. आपले गावाकडे कसं असतं, चुलीवर भाजले जातात हे, जे खानदेशकडचे असतील तर त्यांना कळेलच, पण आमच्या गावाकडे हे असं मिरची वगैरे लसूण हे जे आहे ना चुलीवर भाजून मग ते असे मिक्सरला नाही होत, असे आपले कुटणे असते ना, याच्या कुटणीमध्ये असे कुटून घेतात ते, जास्त नाही जाडवर कुटून घेतात. असं जाड मोठं कुटून जर झालं ना तर भरीत आपलं छान होतं. आणि हे अशी पद्धतीने भाजतात याला, भरताला अशाच पद्धतीने लागतात हे. तर मी बघा आता माझ्याकडे तर गावाकडे तर होतं ते बाहेर भाजायला, पण माझ्याकडे तर नाही आहे, तर मी तव्यावर भाजते. आता तव्यावर भाजून झालेला आहे. आपल्याला त्याला जाड मोठं असं कुटून घ्यायचं आहे, जसं बारीक नाही करायचं आहे. नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला मैत्रीण विसरू नका मैत्रिणींना. हे बघा, दोनच मिरची घालते मी त्याच्यामध्ये, असं जाडवर कुटून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये म्हणजे मी टाकणार आहे मेथी. तर मी मेथी कशा पद्धतीने टाकते दाखवते. आता मी तर ही घेतलेली थोडीशी मेथी, आता हिला आहे ना म्हणजे मी बारीक असं हे करून घेतलेली, सोलून घेतलेली, त्याच्यामध्ये काही जाड काळ्या विळ्या नाही आहे. तर अशा पद्धतीने बनवते मी भरीत आता. हे बघा, अशा पद्धतीने मी ही मेथी अशी कट करून घेते. आपल्याला जास्त मेथी काही घेत नाही आहे मी. आणि मी एक छोटासा मिनी कांदा घेते, जास्त नाही मोठा कांदा घ्यायचा. मी असा हा मध्यम आकाराचा एक कांदा घेते आणि त्याला बारीक कट करून घेते. हाय हाय आता याला बारीक कट करून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. आपल्याला कांदा जाड नाही ठेवायचा, असं बारीक कांदा कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण ते भरीत बनवतो कांदे आपले चांगले लाल व्हायला पाहिजे आणि नरम व्हायला पाहिजे.
हे फक्त एका माणसासाठी भरीत आहे म्हणून तेवढंच आहे. आमच्याकडे भरीत म्हणजे कोण खात नाही जास्त, मला खूप आवडतं म्हणून मी मार्केटमधून आणले होते वांगे. मी म्हटलं चला, काल मार्केट होतं आमच्या इथं बुध मार्केट, त्यासाठी मी पाव किलो वांगे आणले होते. तर भरीत मला जास्त आवडतं म्हणून मी पाव किलो वांग्यांमधून मी एक वांगं ठेवलं आहे आणि चार वांग्यांचं हे करून ठेवलेलं आहे. थंडीमध्ये खूप छान लागतं भरीत आणि थंडीमध्ये फ्रेश वांगे असतात, कवडे कवडे ताजे ताजे. त्यामुळे आणि वांग्यांचं कसं असतं, भरताच्या वांग्याचं फ्रेश वांगे राहिले ना ताजे ताजे तर भरीत खूप छान लागतं खायला. आणि वांग्याचे दोन चार दिवस जर झाले ना असं बासट तर भरीतला पण टेस्ट काही येत नाही एवढी व्यवस्थित. म्हणून आपण कुठला पण जर भाजीपाला घेतला तर ताजा भाजीपाला आणि एक दोन चार दिवस जर फ्रीजमध्ये ठेवलेला असतो त्याची टेस्ट वेगळीच येते, ते तुम्हाला पण माहिती असेल मैत्रिणींनो. तर बघा मी अशा पद्धतीने हा कांदा कट करून घेतलेला आहे. आता मी गॅसवर कढई ठेवते. आता गॅसवर कढई ठेवून आपल्याला याची फ्लेम चालू करायची आहे आणि अगोदर आपल्याला काय टाकायचे ते बघत. नवीन असतील तर एक लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी गॅसची फ्लेम चालू केलेली आहे. नवीन असतील तर एक लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी मनापासून तुम्हाला ही एक विनंती आहे. आणि हे बघा आता थोडंसं आता हाय हाय हॅलो. आता मी हे आपल्याला कढई चांगली गरम होऊ द्यायची आहे. कढई चांगली गरम झाली की आपल्याला त्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये तेल आणि जिरा वगैरे टाकायचा आहे. आपल्याला याच्यामध्ये मोहरी वगैरे घालायची नाही आहे, आपल्याला फक्त जिरा टाकायचा आहे, अख्खा जिरा. कढई तापली की आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ जास्त थोडं. या दिवसामध्ये भरीत कोणाकोणाला आवडतं नक्की कमेंटमध्ये सांगा मैत्रिणींना. आता बघा मी तर आहे ना हे छोटे छोटे दोन पडी तेल टाकते. भरतामध्ये तेल जास्त लागतं थोडं. भरीत बनवायची प्रत्येकाची वेगवेगळी टेक्निक असते, माझी टेक्निक वेगळी. मी भरतामध्ये थोडी जर माझ्याकडे जर ही मेथी राहिली ना हिरवी मेथी तर टाकते. हिरवी मेथीचं म्हणजे टेस्ट पण एक वेगळी येते आणि खायला पण अतिशय छान लागते. तर मी तेल गरम झालं की बघते.
हे बघा, तेल गरम झालेलं आहे. मी तर अर्धा चम्मच एक जिरा टाकते. मी जिरा जास्त टाकत नाहीये. त्यानंतर मी जो बारीक कट केलेला कांदा आहे तो टाकते तिथं. कांदा चांगला आपल्याला बदामी होऊ द्यायचा आहे. कांदा चांगला बदामी झाला तर आपलं भरीत पण खायला छान लागतं असं मस्त. कांदा अतिशय असं मस्त गोल्डन ब्राऊन झाला की त्यानंतरच आपल्याला लसूण आणि जे मिरची आहे ना ते टाकायचं आहे. आणि भर भरतामध्ये आपण असे अख्खे शेंगदाणे कोणाला आवडतात कोणाला नाही आवडतात, पण मला खूप आवडतात म्हणून मी शेंगदाणे टाकते आहे. शेंगदाणे पण कांदासोबत चांगले भाजून घ्यायचे आहे. मी शेंगदाणे जास्त नाही टाकले तर थोडेसे शेंगदाणे टाकते मी. त्याच्यामध्ये थोडे शेंगदाणे टाकले की बरं लागतं थोडंसं. आपल्याला कांदे चांगले गोल्डन ब्राऊन करायचे आहेत. कांदे चांगले झाले तर त्यानंतर आपल्याला मिरची आणि हे टाकायचं आहे. थंडीमध्ये कोणाकोणाकडे भरीत होतं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्याकडे तुम्ही कशा पद्धतीचं करतात ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा मैत्रिणींनो. आणि तुम्हाला माझी लाईव्ह कशी वाटते ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्याला कांदे चांगले ग गोल्डन होऊ द्यायचे आहे. कांदे चांगले झाले तर आपलं भरीत अतिशय छान असं मस्त लागतं खायला. हे मी हे मिनी वांग्यांचं भरीत आहे. म्हणजे मोठे वांग्यांचं भरीत पण असतं. मोठे वांग्यांचं भरीत पण मी तुम्हाला नक्की दाखवेल नेक्स्ट लाईव्हमध्ये. आता माझ्याकडे अवी मोठे वांगे नाही मिळाले चांगले, तर मी हे छोटे छोटे मिनी वांगे आणलेले आहेत. त्यासाठी म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. आता तुमच्यासोबत मी दुपारच्या उद हां दोन दिवसानंतर लाडूची रेसिपी शेअर करणार आहे मैत्रिणींना. पूर्ण मोठा ब्लॉग येणार आहे आपल्या याच्यावर. हे बघा, तुम्हाला दिसत असेल कांदे आपले छान असे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता आपल्याला टाकायचं आहे त्याच्यामध्ये जे आपण मिरची आणि लसूण कुटून ठेवलेलं होतं बघा ते.
आता आप आता आपल्याला त्याच्यामध्ये चांगलं ते मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर टाकायचं आहे मेथी. हे बघा, मेथी मी आधीच निवडून धुवून ठेवते. मी मेथी म्हणजे आधी साफ करून घेते, नंतर धुवून सुकून ठेवते. हे बघा, मेथी टाकून दिलेली आहे मी छान अशी. गॅसची फ्लेम थोडीशी मध्यम ठेवायची आहे आपल्याला. मध्यम ठेवले तर ते मिरची वगैरे हे होत नाही आणि मेथी पण आपली छान असते. आणि हे बघा, आपल्याला मेथी छान अशी हे करून घ्यायची आहे. मेथी झाल्यावर म्हणजे आपल्याला एवढीशी मेथी होऊन जाते. बघा, तुम्हाला दिसत असेल मेथी टाकली किती मी अशी एवढी मोठी मेथी टाकली तर एवढीच झाली मेथी. आणि आता टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे भरीत, ते आपण काढून ठेवलं होतं वांग्यांचं, भाजून ठेवलेलं होतं हे वांगे. हे बघा, मी अशा पद्धतीने मिनी वांग्यांचं भरीत करते गावरानी पद्धतीचं. ही माझी सासूची रेसिपी आहे. माझी सासूकडनं शिकली होती मी ही रेसिपी. म्हणजे सासू अतिशय छान छान म्हणजे जेवण खूप छान बनवतात आणि त्यांच्या हाताला पण खूप म्हणजे अतिशय छान अशी टेस्ट आहे की म्हणजे ते असे वांगे भाजून आणि कच्चे वांगे पण त्याच्यामध्ये मीठ मसाला टाकून दिला ना, अतिशय छान लागतं खायला. म्हणजे ते हे नसतं का वयस्कर म्हणजे वयस्कर माणसाच्या हाताच्या जेवणालाच काय वेगळी टेस्ट असेल, हे अतिशय म्हणजे तुम्हाला पण माहीत असेल. आता त्याच्यात आहे मी चवीनुसार. आता हे बघा, असं पद्धतीचं मी गावरानी गावरानी पद्धतीचं हे कसं वाटतं सांगा मला नक्की कमेंटमध्ये. आता आता आपलं हे भरीत झालेलं आहे करून. हे बघा, भरीत झालं मस्त करून. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि त्याच्यात टाकायची आपल्याला अशी मस्त हिरवी कोथिंबीर. अतिशय म्हणजे हिरवी कोथिंबीर तर आता पावसाळा हिवाळा आहे म्हणून अशी भरभरून आपल्याला हिरवी कोथिंबीर भेटेल. आपण भरभरून मस्त अशी छान अशी हिरवी कोथिंबीर मस्त हिवाळ्यामध्ये थंड हिवाळ्यामध्ये तर तेच असतं, छान छान असे पालेभाज्या येतात. आता हिरव्या हिवाळ्यामध्ये जे काही तुम्हाला पालेभाज्या खायच्या असेल तर हिवाळ्यामध्ये मजा आहे. ही बघा, अशी छान अशी मस्त अशी कोथिंबीर टाकलेली आहे. मस्त खा आणि स्वस्त राहा. तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, त्याच्यामध्ये वांग्याचं कमी आणि कोथिंबीर आणि कोथिंबीरच जास्त दिसते, पण ते कोथिंबीर आणि दादाची भाकरसोबत खाणार त्याची टेस्ट काय मस्त. आहा, अरे रे रारा. हे बघा, झालं.
सो तुम्हाला कशी वाटली माझी भरीतची रेसिपी कमेंटमध्ये सांगा.
दुसरं बघायचं का? दुसरं लावा, दुसरं लावा. बघायचंय का नाही बघायचंय ते?